नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधवांचे अनेक प्रश्न आहेत ते म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेबद्दल. पीएम किसानचा 21वा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा येणार? त्यानंतर पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचे पैसे एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार का? आणि महत्वाचं म्हणजे या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत का? आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला काही नवीन कामे करावयाची आहेत का? असे अनेक प्रश्न आज पीएम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेबद्दल शेतकरी बांधव विचारताना दिसतात. मित्रांनो, आतापर्यंत आपण सर्व पीएम किसान आणि नमोच्या योजनेबद्दल म्हणजे 21वा हप्ता पीएमचा आणि नमोचा 8वा हप्ता या दोन्ही हप्त्यांची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, जसं की आता आपण सोशल मीडियावरती हे ऐकत आहोत की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला. हा हप्ता जो आहे तर तो जमा झालेला आहे, परंतु तुम्ही असंही म्हणताय की आमच्या खात्यामध्ये तो जमा झाला नाही, परंतु सोशल मीडियावरती असं सांगितलं जातंय की तो जमा झालेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पंजाब, हरियाणा, उत्तराखंड या तीनही राज्यांमध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, मंजूरही झाला आणि खात्यात जमा देखील झालेला आहे. आणि आपण जर पाहिलं, हा हप्ता खरं तर दिवाळी नंतर किंवा दिवाळीला जमा व्हायला हवा होता, परंतु तो लवकरच जमा झाला. त्याचं कारण असं आहे की अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थितीमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि या नुकसानामध्ये शेतकरी बांधवांना कुठेतरी थोडासा दिलासा मिळावा यासाठी राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या माध्यमातून पीएम किसानचा 21वा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनेक म्हणजे 3 राज्यांमध्ये तो जमा करण्यात आला आणि आता राहिलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्य. आता आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातही अतिवृष्टी, पूर परिस्थितीने सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं. मग आता महाराष्ट्र राज्यामध्ये नक्की पीएमचा 21वा हप्ता केव्हा जमा होणार? तर मित्रांनो, आता कृषी विभागाच्या माध्यमातून जी अपडेट आलेली आहे त्यानुसार लवकरच म्हणजे दिवाळी पूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर तुम्हाला असाही प्रश्न पडतोय की देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही नमोच्या निधीमध्ये वाढ करणार आणि केंद्र शासनाच्या माध्यमातूनही असं सांगण्यात आलं होतं की पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ करण्यात येणार. मग या दोन्ही योजनेमध्ये वाढ करण्यात आली का, असाही प्रश्न आता शेतकरी बांधव विचारतात. तर मित्रांनो, हिवाळी अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा झालेलं आहे.
अनेक अधिवेशने झाली, अनेक बैठकाही संपन्न झाल्या, परंतु कुठल्याही बैठकीमध्ये, कुठल्याही अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांच्या पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना दोन्ही योजनांचा विचार केला गेला नाही किंवा निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. त्यामुळे आतापर्यंत जसं की आपण पीएम किसानचा आणि नमोचा हप्ता प्रत्येकी 2000 रुपये आपल्या बँक खात्यात जमा झाले, त्याच पद्धतीने अगदी 2000 रुपये पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचे आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, आता नमोच्या हप्त्याचं सुद्धा तेच आहे. नमोच्या हप्त्यामध्ये किंवा निधीमध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली नाही, त्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा आपल्या खात्यामध्ये फक्त आणि फक्त 2000 रुपये जमा होणार आहे. आता हे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी काही नवीन कामे करावयाची आहेत का? तर यापूर्वी जसं की सांगण्यात येत होतं, eKYC complete असणं, आधार शेडिंगचा प्रॉब्लेम, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम, त्यानंतर फार्मर ID, तर आता सुद्धा आपल्याला हे चारही ऑप्शन आपले येस असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर 96 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचा लाभ घेत आहेत. आणि आपण जर पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचा विचार केला तर बरेच शेतकरी बांधव त्यामध्ये अपात्र ठरलेले आहेत किंवा बाद झालेले आहेत. त्याचं कारण एवढंच आहे की आपण जे आता 4 ऑप्शन पाहिले त्या ऑप्शन मधील एक जरी पर्याय तुमचा नो असेल तरी सुद्धा तुम्हाला पीएमचा 20वा हप्ता हा जमा झालेला नाही. त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून असं प्रत्येक वेळेस सांगण्यात येतं की तुम्ही तुमचं लँड शेडिंग येस, लँड शेडिंगचा जो ऑप्शन आहे तो येस ठेवा, आधार शेडिंगचा प्रॉब्लेम तुमचा येस ठेवा, त्यानंतर eKYC complete ठेवा, तुमचं फार्मर ID card तुम्ही काढून घ्या, असे अनेकदा सांगितलं जातं. परंतु काही शेतकरी बांधव सिरियसली घेतात, परंतु काही शेतकरी बांधव याकडे लक्ष देत नाही आणि याचा परिणाम त्यांना हप्ता जमा होण्यासाठी होऊ शकतो. मित्रांनो, आता अजून वेळ आहे, कारण पीएम किसानचा 21वा हप्ता आणि नमोचा 8वा हप्ता जमा होण्यासाठी अद्यापही वेळ आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही तुमचं स्टेटस चेक करू शकता. यासाठी तुमचं जर एकही ऑप्शन त्यामध्ये नो असेल एक सुद्धा, तरी सुद्धा तुम्हाला हप्ता येण्यासाठी अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही तुमचा स्टेटस चेक करून घेऊ शकता आणि सर्व ऑप्शन तुमचे येस आहे की नाही तेही चेक करू शकता. आता यानंतर पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, असाही प्रश्न शेतकरी बांधव विचारतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7 हप्त्यांचा लाभ भेटला, त्यानंतर पीएम किसानच्या 20 हप्त्यांचा लाभ भेटला. यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता मिळण्यासाठी खूप विलंब झाला होता, कारण ज्यावेळेस पीएम किसानचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला हवा होता त्यावेळेस तो जमा झालेला नाही. अवघ्या 1.5 ते 2 महिने उशिरा पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यामुळे आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर दिवाळी तोंडावरती आलेली आहे आणि शेतकरी बांधवांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसानही झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या हिताचा जर निर्णय सरकारने घेतला किंवा शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा देण्यासाठी जर सरकारने निर्णय घेतला तर मात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा आणि नमोचा 8वा हप्ता हा दोन्ही हप्ते म्हणजे पीएमचे 2000 आणि नमोचे 2000 असे एकूण 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये एकाच दिवशी किंवा सोबत किंवा 1-2 दिवस मागे पुढे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता नमोचा आणि पीएमचा हप्ता केव्हा जमा होणार, तर दिवाळी पूर्वी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे, तुमचं जे बँक खातं आधारशी लिंक आहे त्याच बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. कारण आपल्याला पीएम किसान, नमो शेतकरी, पीक विमा, कर्जमाफी कुठलाही योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्याला तुमचं आधार हे बँकेला लिंक असावं लागतं. त्यामुळे तुमचं ज्या बँकेला म्हणजे आधार संलग्न बँक खात्यामध्ये पीएमचा 21वा हप्ता आणि नमोचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर आज शेतकरी बांधवांबद्दल जर बोलायचं ठरलं, आज शेतकरी बांधवांवरती एवढी बिकट परिस्थिती आलेली आहे की शेतकरी बांधव हतबल झालेला आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस साहेबांनी किंवा या महायुती सरकारने शेतकरी बांधवांना वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा करणार कोरा कोरा, परंतु सत्तेत आल्यानंतर एकीकडे शेतकऱ्यांचा सातबाराही कोरा झालेला नाही, दुसरीकडे अतिवृष्टी पावसाने इतकं थैमान घातलेलं आहे 2025 मध्ये की शेतकरी बांधव थोडासा कुठेतरी उभा राहिलेला होता, तोही आता कोलमडून पडलेला आहे. आज शेतकरी बांधवांवरती जी वेळ आलेली आहे अगदी बिकट वेळ आलेली आहे आणि यासाठी आपले मंगेश साबळे जे आहे तर ते अन्नत्याग उपोषण करत आहे आणि यामध्ये त्यांची प्रकृती देखील खूप खालावलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या न्याय हक्कासाठी मंगेश साबळे हे उपोषण करत आहे. त्यामुळे जेवढ्या शेतकरी बांधवांना शक्य होईल, तेथील आसपास विदर्भ असेल, मराठवाडा असेल, जेवढ्या शेतकरी बांधवांना शक्य होईल तेवढ्या शेतकरी बांधवांनी त्यांना साथ द्यायची आहे, त्यांच्या उपोषणामध्ये साथीदार व्हायचं आहे. आपण जरी उपोषण करू शकत नसलो तरी आपण फक्त साथ दिली तरी भरपूर होणार आहे आणि या सरकारला दाखवून द्यायचं आहे. जसे की दुसरे उद्योगपती कुठल्याही उद्योग असेल त्यातील जशी एकी असते तशी शेतकरी बांधवांची सुद्धा एकी आहे हे दाखवून द्यायचं आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद.